जय श्रीराम. प्रपंच परिवारातर्फे तुम्हा सर्वांना तेजस तुंगार यांचा सप्रेम जय श्रीराम. नमस्कार, माझं नाव तेजस तुंगार, तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, नुकतीच अहिल्यानगर येथे maharashtra kesri ही या कुस्तीची स्पर्धा संपन्न झाली आणि या कुस्ती स्पर्धेमध्ये एक खूप मोठा घोळ समोर आला, एक नवा वाद निर्माण झाला. तो म्हणजे shivraj rakshe या पहिलवानावर अन्याय झालेला आहे. shivraj rakshe या पहिलवानाने पंचांना शिवीगाळ केलेली आहे. shivraj rakshe या पहिलवानाने पंचांना लाथ देखील मारलेली आहे, मारामारी केलेली आहे. हे सगळं का घडलं हे जाणून घेण्यासाठी आणि खरंच shivraj rakshe यांच्यासोबत अन्याय झालेला आहे का याबद्दल बोलण्या अगोदर नेमका त्या कुस्तीचा व्हिडिओ आपण एकदा बघूया, म्हणजे आपल्याला हा सगळा प्रकार नेमका काय आहे हे नक्कीच जाणवेल, स्पष्टपणे कळेल आणि मग यावर आपल्याला मोकळेपणाने बोलता येईल. तेव्हा shivraj rakshe यांच्या या कुस्तीच्या स्पर्धेचा जो व्हिडिओ आहे हा नक्की बघा.
या कास्टमध्ये कवडा pune जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर व्हाईट कॉर्नरला निळ्या कास्टमध्ये shivraj rakshe. खेळण्याची प्रकार काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिल्यांदा सूचना देत आहेत.
पंचांनी घेतलेला निर्णय आहे, पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे. ज्यावेळेस तीन पंचांचं सहमत होतात त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो. विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन विशाल बनकर सोलापूर.
कुस्ती स्पर्धेचा एक नियम आहे की जेव्हा दोन पहिलवान कुस्ती खेळत आहेत तेव्हा पराभूत कुस्तीगिराला कसं घोषित करण्यात येतं, म्हणजे का घोषित करण्यात येतं, तर त्याच्या मागे असं आहे की त्या पहिलवानाची पाठ आणि त्याचे खांदे हे जमिनीला लागले पाहिजे. जिथे ते कुस्ती खेळत आहेत त्या जमिनीला त्याची पाठ आणि दोन्ही खांदे जर टेकले तर तो कुस्तीगीर हरला, त्याचा पराभव झाला असं जाहीर करण्यात येतं आणि समोरच्या कुस्तीगिराला, त्या पहिलवानाला विजयी घोषित करण्यात येतं. आत्ता आपण नुकताच shivraj rakshe यांच्या कुस्ती स्पर्धेचा हा व्हिडिओ बघितला. यामध्ये स्पष्ट दिसतंय की shivraj rakshe यांची पूर्ण पाठ ही जमिनीला टेकलेली नाही आहे किंवा त्यांचा फक्त एकच खांदा जमिनीवर आहे, दुसरा खांदा त्यांचा हवेतच आहे आणि त्या गडबडीमध्येच पंचांनी मध्येच येऊन shivraj rakshe याच्या प्रतिस्पर्ध्याला विजयी घोषित करून टाकलं. याच गोष्टीवर shivraj rakshe यांनी आक्षेप घेतला. कुस्तीच्या स्पर्धेमध्ये एखाद्या स्पर्धकाला आक्षेप घेण्याचा अधिकार आहे, तो अपील करू शकतो की कृपया तुम्ही एकदा रिप्ले बघा, तुम्ही ह्या व्हिडिओची रेकॉर्डिंग बघा आणि त्यानंतर क्रिकेटमध्ये जसा आपण रिप्ले बघतो तसा रिप्ले बघून मग तुम्ही तुमचा निर्णय परत एकदा ठरवा. मात्र इथे काय घडलं तर इथे shivraj rakshe यांची ही मागणीच फेटाळण्यात आली, रिप्ले बघितलाच गेला नाही आणि सरळ सरळ समोरच्याला विजयी घोषित करून टाकण्यात आलं. shivraj rakshe याला या गोष्टीचा अत्यंत राग आला आणि तिथे पंचांसोबत त्याची वादावादी सुरू झाली. पंचांसोबत वादावादी सुरू असताना shivraj rakshe हा सुद्धा संतापलेला होता, तो त्याची आपाखड जाहीर करत होता आणि त्याच्याही तोंडातून अपशब्द निघत होते. त्याचप्रमाणे पंचांच्या देखील तोंडून अपशब्द निघत होते. आता कितीही केलं तरी तो पैलवान आहे बाबा हो, हा घातली लात त्यानं, आला राग त्याला, नाही होत एखाद्याला राग कंट्रोल, त्यातल्या त्यात तो पैलवान, बरोबर आहे, त्यानं घातली तुम्हाला लात. आता shivraj rakshe यानं त्या पंचाला जेव्हा लात घातली तेव्हा अनेकांचं म्हणणं असं पडलं की shivraj rakshe याच्यावर अन्याय झालेला आहे, आम्हाला माहीत आहे, मात्र shivraj rakshe यानं लात घालायला नको होती. सिकंदर शेख हा जो पहिलवान आहे याचं सुद्धा हेच मत आहे. अनेक पहिलवानांचं असं म्हणणं आहे की आम्ही shivraj rakshe याच्यासोबत आहोत, shivraj rakshe याच्यासोबत नक्कीच अन्याय झालेला आहे, मात्र Shivraj Raksheनं लाथ घालायला नको होती पंचांना, हे करून त्यानं आहे ना गालबोट लावलं कुस्ती स्पर्धेला. आम्हाला एक गोष्ट कळत नाही, जेव्हा एखादा माणूस चिडलेला आहे, ज्याच्यावर अन्याय झालेला आहे आणि वरतून त्यालाच तुम्ही शिव्या देत आहात, तो कसा गप्प बसेल? रागाच्या भरामध्ये त्याच्याकडून ही कृती झाली.
आता अनेक जणांचं सोशल मीडियावर असं सुद्धा म्हणणं आहे की फक्त एक लात घालून काय होतं हो, असल्या पंचांना तुडवायला पाहिजे होतं. बघा, म्हणजे एका ठिकाणी काही जणांचं म्हणणं असं आहे की शिवराज चुकला, शिवराजनं लात घालायला नव्हती पाहिजे, आणि काही जण असं म्हणताय की शिवराजनं फार स्वस्तात सोडला, त्याला तुडवायला पाहिजे होता. आता तुडवायला पाहिजे होता असं काही जण का म्हणत आहेत, त्याचं कारण आहे 15 वर्ष 20 वर्ष आपल्या आयुष्याची द्यायची, तालमीला जायचं, आखाड्यामध्ये तासन तास सराव करायचा, तालीम करायची, स्वतःच्या हातानं स्वतःचा प्रोटीन शेक बनवायचा, अंगाला माती लावून घ्यायची, व्यायाम करायचा वेड्यासारखा, पिसाटल्यासारखा, दुसरा कुठलाच विचार डोक्यामध्ये नाही, फक्त कुस्ती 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 कुस्ती. आणि मग कुठे एखादा मल्ल तयार होतो, एक पहिलवान तयार होतो. आणि केवळ 2 सेकंदांमध्ये एक पंच 20 वर्षांची मेहनत मातीत घालतो. हा खरंच अन्याय आहे ना. काय येणार नाही शिवराज राक्षे यांना राग. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राची ही जी कुस्ती स्पर्धा आहे किंवा कुस्तीचं जे एक वातावरण आहे, ह्यामध्ये राजकारण फार मोठ्या प्रमाणावर शिरलंय असं अनेक जण उघडपणे बोलायला लागलेले आहे. आणि या राजकारणामुळेच खरे पहिलवान जे आहे, जे डिझर्विंग पहिलवान आहे, त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होत चाललेला आहे आणि हा अन्याय अनेक पहिलवानांचं करिअर बर्बाद करतोय असंही अनेक जणांचं म्हणणं आहे. शिवराज राक्षे यांच्यासोबत जी घटना घडली त्यावरून सुद्धा असंच वाटतंय की या पंचाने मुद्दा शिवराज राक्षे यांना पराभूत करण्यासाठीच तो निर्णय दिलेला होता. जर शिवराज राक्षे यांना मुद्दाम पराभूत करायचं नव्हतं तर मग शिवराज राक्षे यांनी जे अपील केलं होतं ते का फेटाळण्यात आलं? रिप्ले बघून तुम्ही परत तुमचा डिसिजन चेंज करू शकत होता, ते का नाही करण्यात आलं? याचाच अर्थ असा आहे की कुस्ती संघामध्ये सुद्धा राजकारण सुरू आहे, कुस्ती सुरू आहे. आपल्याला आखाड्यात दिसणारी कुस्ती लक्षात येते, आखाड्याच्या मागची जी कुस्ती सुरू आहे ना ती कळतच नाही, खरंच कळत नाही. राजकारण कुठे कुठे पोहोचलेलं आहे बघा मित्रांनो. आणि याच घाणेरड्या राजकारणामुळे ओरिजिनल टॅलेंट मागं पडत चाललेलं आले. प्रत्येक वेळी आपण अशी अपेक्षा करतो की 150 कोटी लोकसंख्या असलेल्या आपल्या या देशाने ऑलिम्पिक्समध्ये म्हणा, कॉमनवेल्थमध्ये म्हणा, भरपूर मेडल्स आणावेत. इच्छा रास्त आहे, ही मागणी सुद्धा रास्त आहे. मात्र आपल्याकडचं हे घाणेरडं राजकारण आपल्या खेळाडूंना सुधरू देत नाहीये. जर खेळाडूंचं असंच खच्चीकरण होत राहिलं, पैलवानांचं असंच जर खच्चीकरण होत राहिलं तर काय मेडल आणणार हो आपली पोरं? त्या शिवराज राक्षेला झोप तरी लागत असेल का हो गेल्या 2 दिवसांपासून? किती राग धुमसत असेल त्या माणसाच्या मनात. maharashtra kesari होता होता राहिला ना तो.
हा अन्याय आहे, हा व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्टपणे दिसलेला आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा बघितलेला आहे. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायला आम्ही नक्कीच उत्सुक आहोत. तेव्हा तुमचं मत सुद्धा कमेंटमध्ये नक्की मांडा. बजरंग बलीचा तो भक्त रोज सकाळी व्यायाम करतो आणि आखाड्यामध्ये तालीम करतो, हनुमानाचं नाव घेतो. 20 वर्ष आपल्या शरीरावर बजरंगबलीचं नाव घेत मेहनत घेतो आणि केवळ 2 सेकंदांमध्ये त्याचं स्वप्न भंगतं, भंगवलं जातं. किती वाईट वाटत असेल, खरंच किती वाईट वाटत असेल. हनुमंताने तरी त्या पंचाला थोडीशी बुद्धी द्यावी, प्रभू श्री रामांनी त्या पंचाला थोडीशी बुद्धी द्यावी आणि इथून पुढे तरी कृपया कोणी खेळाडूंसोबत राजकारण करू नये, इतकीच त्या भगवंताकडे आमची प्रार्थना. तूर्तास इतकंच. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा शेअर करा. आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपणच आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली पाहिजे. म्हणूनच आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करतोय की हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज रेग्युलरली बघत चला, शेअर सुद्धा करत चला. दोन्ही चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Shivraj Rakshe यांच्यावर खरंच अन्याय झालेला आहे का? आणि या अन्यायापोटीच आपल्याकडच्या या टॅलेंटेड खेळाडूंचं राजकारणामुळे नुकसान होत चाललेलं आहे का? हा खरंच खूप गंभीर मुद्दा आहे मित्रांनो. यावर तुमचं खरंच काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप मात्र आवर्जून घ्या. जॉईन बटनला क्लिक करा, मेंबरशिप घ्या. त्याचं कारण असं आहे की आपण जे उपक्रम सुरू केलेले आहे ते एका मोठ्या यंत्रणेद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे. आपल्या प्रपंच परिवारातील सदस्यांपर्यंत, संघटकांपर्यंत हे सगळे पोहोचवायचे आहे. आपण नोंदणी सुरू केलेली आहे, याचे डिटेल्स आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज रेग्युलरली बघत चला. आमचे अपडेट्स आम्ही पोस्टच्या माध्यमातून सुद्धा देत आहोत, तेव्हा वेळोवेळी आमच्या पोस्ट सुद्धा बघत चला आणि त्यामध्ये तुमचं मत देखील व्यक्त करत चला. कारण आपल्याला हे जे उपक्रम राबवायचे आहेत हे आपल्याला एकमेकांच्या सहकार्याने, एकमेकांच्या सहाय्याने, एकमेकांचा सल्ला ऐकून राबवायचे आहे. प्रपंच परिवार हा तुमचा परिवार आहे, हा आपला परिवार आहे. आपल्याला या परिवारामध्ये सगळ्यांना एकरूप होऊन काम करायचं आहे. सगळ्याच गोष्टी शासकीय यंत्रणेवर किंवा शासनावर, प्रशासनावर सोडून होणार नाही, भागणार नाही. आपल्याला त्यासाठी आपले प्रयत्न सुद्धा करावे लागणार आहेत, ज्याची सुरुवात आपण केलेली आहे. अपेक्षा आहे की नेहमीप्रमाणेच तुमचे आशीर्वाद, पाठिंबा, सहकार्य मिळत राहील.
राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.